बुलढाणा एसडीओ आणि तहसीलदारांनी पाठलाग करून पकडला अवैध वाळू वाहतुकीचा टिप्पर. चिखला घाटाजवळची थरारक घटना. बुलढाणा ते धाड महामार्गावरील चिखला घाटात समोरून येणाऱ्या अवैध वाळू वाहतुकीच्या टिप्परला हात देऊनही ना थांबल्यामुळे बुलढाणा उपविभागीय अधिकारी व तहसीलदार यांनी आपले शासकीय वाहन फिरवून त्या टिप्परचा पाठलाग करून त्याला पकडले आहे. ही कारवाई आज 6 मार्च रोजी सकाळी 11 वाजेच्या सुमारास करण्यात आली. या कारवाईमुळे बुलढाणा तालुक्यातील वाळू माफियामध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. बुलढाणा तालुक्यात एकही वाळूचा घाट नसल्यामुळे बुलढाणा जिल्ह्याच्या सीमेला लागून असलेल्या जालना जिल्ह्यातील जाफराबादकडून बुलढाणा शहरात अवैध वाळूची तस्करी होत असते. याच वाळू तस्करीमुळे उमेश फदाट या तरुणाचा इर्ला परिसरात निर्घृण खून करण्यात आला. प्रशासनाकडून अवैध वाळू वाहतूक थांबवण्यासाठी उपाययोजना केल्या जात असल्या तरी वाळू माफिया बेभान झाल्याचे दिसून येत आहे. रात्री तर सोडा, आता दिवसाढवळ्या देखील वाळूची अवैध वाहतूक केली जात आहे. आज 6 मार्चला बुलढाणा उपविभागीय अधिकारी शरद पाटील व बुलढाणा तहसीलदार विठ्ठल कुमरे हे सैलानीच्या दिशेने आपल्या शासकीय वाहनाने जात असताना दुधा व चिखलाच्या दरम्यान समोरून एक टिप्पर येताना दिसले. त्याला हात देऊन थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु टिप्पर सुसाट वेगाने निघून गेला. यावेळी अधिकाऱ्यांनी तात्काळ आपले शासकीय वाहन फिरवून टिप्परचा पाठलाग केला व काही अंतरावर चिखला घाटाजवळ टिप्परला थांबवून चौकशी केली असता अवैध वाळूची वाहतूक केली जात असल्याचे समोर आले आहे. नायब तहसीलदार अनंता पाटील, तलाठी गोपाल राजपूत यांना घटनास्थळी बोलविण्यात आले. त्यांनी पंचनामा केला व सदर टिप्पर पकडून बुलढाणा तहसील कार्यालयाच्या पाठीमागे निवडणूक विभागाच्या इमारतीच्या प्रांगणात लावण्यात आले आहे. टिप्पर मालक अमोल सोनूने विरुद्ध दंडात्मक कारवाई सुरू असल्याची माहिती उपविभागीय अधिकारी शरद पाटील यांनी दिली आहे.
आज सकाळी 11 वाजता बुलढाण्याहून धाड रस्त्यावर बुलढाण्याकडे येणारा एक विना नंबरचा रेती वाहतूक करणारा जो टिप्पर आहे तो आज मी स्वतः तसेच तहसीलदार बुलढाणा आम्ही दोघं जात असताना आम्हाला तो निदर्शनास आला. तेव्हा आम्ही तो टिप्पर अडवला. अडवल्यानंतर त्याच्याकडे कोणतीही पावती नसल्याचे आढळल्यामुळे तो टिप्पर आम्ही जप्त केलेला आहे आणि तो टिप्पर तहसील ऑफिस बुलढाणा या ठिकाणी आणण्यात आलेले आहे. सदर टिप्परवर अनधिकृत गौण खनिजची वाहतूक केल्याप्रकरणी जी दंडात्मक कारवाई ती दंडात्मक कारवाई केली जाणार आहे आणि तो जो दंड आहे तो दंड त्याच्याकडून वसूल केला जाणार आहे. आता पूर्ण बुलढाणा उपविभागामध्ये चिखली आणि बुलढाणा या दोन्ही तालुक्यामध्ये अनधिकृत गौण खनिज रेती वाहतूक करणाऱ्या जे गाड्या आहेत किंवा उत्खनन आहे त्या ठिकाणी शोध मोहीम घेऊन अनधिकृत वाहतूक करणाऱ्याच्यावर जे नुकसानीचे जे आहे ती कारवाई दंडात्मक करण्याबाबतच्या सूचना दिलेल्या आहेत. त्यासाठी पथकेसुद्धा कार्यरत आहेत. तरी जे काही इथून पुढे अनधिकृत वाहतूक करणारे जे आढळते त्यांच्यावर दंडात्मक कारवाई केली जाणार आहे.